नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. साड्यांमधील वेगवेगळ्या पॅटर्न आणि डिझाईनप्रमाणेच वेगवेगळे फॅब्रिक देखील पाहायला मिळतात आणि या प्रत्येक फॅब्रिकचा ड्रेप आणि त्याची आकर्षकता ही वेगवेगळी असते. आपण साडी विकत घेताना ज्याप्रमाणे पॅटर्न किंवा डिझाईनची निवड करत असतो, त्याचप्रमाणे फॅब्रिक देखील लक्षात घेत असतो. काही जणींना स्टिफ म्हणजेच कडक साड्या नेसायला आवडतात, तर काही जणींना सॉफ्ट आणि चापून चोपून बसणाऱ्या साड्या आवडतात, तर काही जणींना दोन्ही प्रकारच्या साड्या नेसायला आवडतात. त्यामुळेच आपण साडी विकत घेताना पॅटर्न किंवा डिझाईन प्रमाणेच योग्य फॅब्रिकची देखील निवड करत असतो. तर सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या ब्रासोच्या साड्यांचे नवीन कलेक्शन आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा फ्लॉरल पॅटर्नच्या सॉफ्ट जॉर्जेट ब्रासो फॅब्रिकच्या साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि या साडीसोबतच साडीच्या कॉन्ट्रास्ट रंगाचा एम्ब्रॉयडरी वर्क असलेल्या रॉ सिल्कचा ब्लाऊज पेअर केलेला पाहायला मिळतो. ही ब्रासो साडी आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊजचे कॉम्बिनेशन घातल्यानंतर कसे वाटते, यासाठी तुम्ही हा रेफरन्स व्हिडिओ सुद्धा पाहू शकता. या साडीच्या पदराला असलेल्या टसल्समुळे ही साडी अजूनच आकर्षक वाटते. सध्या यामध्ये भरपूर नवनवीन आणि आकर्षक रंग सुद्धा पाहायला मिळतात. कालच्या व्हिडिओमध्ये आपण प्रणोती ब्लाऊज हा रेडीमेड ब्लाऊजचा सध्या ट्रेंडमध्ये असलेला एक नवीन आणि सुंदर असा प्रकार पाहिला. जर तुम्ही अजून कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. ही ब्रासोची साडी नेसल्यानंतर खूपच आकर्षक आणि क्लासी लुक देते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.